lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जैन काका जे असतात त्यांचे आणि कलाच्या बाबांचे म्हणजे दिनकररावांचे खूप पूर्वीपासूनचे सलोख्याचे संबंध असतात. अगदी घरी चहासाठी येणं जाणं हे सुद्धा खूप छान पद्धतीने असतं त्यांचं रिलेशन एकमेकांसोबत. हे कलाला आठवतं आणि कला जैन काकांच्या पाठीमागे जात असते. परंतु जैन काकांना त्यांची ओळख दाखवायची नसते आणि ते कलापासून पळ काढून तिथून निघालेले असतात. तेव्हा कलाला समजतं की जैन काका खोटे बोललेले असतात. हे कलाच्या लक्षात येतं. कला आता त्या काकांना विचारते आणि म्हणते, तुम्ही खोटं बोलला आहात का? तुम्ही खोटं बोललात. काल तुम्ही म्हणालात मी इथे नवीन जॉईन झालो आहे, परंतु आज तर मला समजलं की तुम्ही इथले सिनियर आहात. असं का? म्हणजे तुम्ही इतकं मला खोटं का बोललात? प्रत्येक फाईलसाठी तुमची परवानगी ते लोक मागत आहेत, म्हणजे तुम्ही नक्कीच इथले सिनियर आहात. माझ्याशी का खोटं बोललात जैन काका? तेव्हा त्यांच्याकडे काही उत्तर नसतं. कला म्हणते, हो काका, तुम्ही खोटं यासाठी बोललात की तुम्हाला ही सर्व माहिती आहे का की मी कोणत्या गोष्टीचा खुलासा करण्यासाठी येथे आलेले आहे? ती गोष्ट मला तुम्हाला सांगता येत नव्हती म्हणून तुम्ही खोटं बोलला होतात का? तेव्हा काका तुम्ही का खोटं बोललात असं ती विचारत असते. जैन काका म्हणतात की पोरी जेव्हा तू लहान होतीस ना, मी दिनकरराव एका पेठेत आम्ही काम करत होतो, परंतु ते सगळे दिवस वेगळे होते, अतिशय मोकळे होते. पोरी अगं तसा काळ आता राहिलेला नाही आहे. जेव्हा कला म्हणते, हो काका ते सर्व ठीक आहे, परंतु तुम्ही ज्या गोष्टी शोधताय ती गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? असं ती म्हणते. इकडे कोर्टामध्ये अद्वैत अद्वैतची बाजू अर्जुन हा अगदी व्यवस्थितपणे मांडत असतो. तो म्हणत असतो की माझे दुसरे साक्षीदार जे आहेत त्यांना देखील I witness बॉक्समध्ये बोलवण्याची मी परवानगी मागत आहे. त्या पद्धतीने सर देशमुख देखील तिथे आलेले असतात. अर्जुन हा कोर्टामध्ये अद्वैतची बाजू मांडत असतो. जज साहेबांना सांगत असतो की जे काही प्रकरण आहे ते खूपच टोकाला गेलेलं आहे. स्वामीनाथन तिथे आलेले असतात. स्वामीनाथन म्हणतात की आत्तापर्यंत आम्ही अद्वैतसोबत काम केलेलं आहे. अद्वैत हा अतिशय तडफदार व्यक्तिमत्व आहे. आम्हाला योग्य ती क्वालिटी त्याच्याकडून मिळालेली आहे आणि क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नाही. उलट याच्यासोबत काम केल्यानंतर माझा बिझनेससुद्धा अतिशय प्रॉफिटमध्ये गेलेला आहे आणि क्वालिटी क्वांटिटी यांच्याबद्दल एकाही शब्दाने माझी कोणतीही तक्रार नाही आणि माझे आणि आबांचे खूप सलोख्याचे संबंध आहेत. खूप पूर्वीपासून आम्ही एकत्र काम करत आहोत. अशी ग्वाही जेव्हा स्वामीनाथन यांनी कोर्टामध्ये अद्वैतच्या बाजूने दिली त्यामुळे सर्वांना आनंद झालेला असतो. स्वामीनाथन हे अद्वैतचं भरभरून कौतुक करतात. ते म्हणतात की अद्वैत चांदेकर हा एक परफेक्शनिस्ट आहे, परफेक्शनिस्ट आहे. कोणतेही काम अगदी वेळेमध्ये आणि व्यवस्थित पूर्ण करण्याची याला सवय आहे. मी आत्तापासूनच याला ओळखत नाही आहे, तर गेली अनेक वर्ष मी याच्यासोबत काम करत आहे असं सांगितलेलं असतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो की ठीक आहे स्वामीनाथन, तुमची आता मला गरज लागल्यानंतर पुन्हा तुम्हाला बोलवण्यात येईल असं अर्जुन हा त्यांना म्हणालेला असतो. आणि स्वामीनाथन देखील म्हणतात की ठीक आहे, जेव्हा तुम्हाला माझी गरज लागेल ना तेव्हा तुम्ही नक्की मला बोलवा असं म्हणत ते विटनेस बॉक्समधून बाहेर गेलेले असतात आणि ते त्यांच्या जागेवरती जाऊन बसलेले असतात. यानंतर अद्वैत चांदेकर यांची साक्ष देण्यासाठी पुन्हा सरदेशमुख यांना बोलवलेलं असतं. सरदेशमुख हे देखील हिऱ्यांच्या दागिन्यांचे व्हेंडर असतात आणि अद्वैतने यांचं काम देखील त्याने केलेलं असतं. अर्जुन सुभेदार त्यांना प्रश्न विचारतो. तो म्हणतो की चांदेकरांबद्दल तुमचे काय आहेत, तुमचे मतं काय आहेत, तुमची काय प्रतिक्रिया आहे असं तो विचारतो. त्यानंतर कोर्टाला सांगा. सूर्यकांत सरदेशमुख सांगायला सुरुवात करतात. ते म्हणतात की मी पहिल्यांदा ही न्यूज जेव्हा ऐकली तेव्हा मला वाटले की खरंच चांदेकरांकडून असं कधीही होऊ शकत नाही. स्वच्छ मनाची प्रतिमा आहे चांदेकर यांची. आजच्या जगामध्ये अशी माणसं मिळणं म्हणजे कठीण काम आहे. अर्जुन म्हणतो की thank you so much, तुम्ही आता जाऊ शकता. अर्जुन अर्जुनने आता पुढच्या साक्षीदारांना बोलवलेलं असतं. मिस्टर वर्मा यांना विटनेस बॉक्समध्ये त्याने बोलवलेलं असतं. इकडे कलाई देवी आईकडे प्रार्थना करत असते की मला एक एकच क्लू दे की अद्वैत चांदेकर हा पूर्णपणे निर्दोष आहे आणि त्याला सोडवण्यासाठी मी जीवाचं रान करत आहे, सर्व मी पुरावे शोधत आहे, मला एखादा क्लू दे असं म्हणून ती प्रार्थना करत असते. इतक्यात जैन काका तिला चोरून पळून निघालेले असतात. त्यांना माहिती असतं की अद्वैतवरती जे काही आरोप झाले आहेत त्याचा साक्षीदार म्हणजे हिऱ्यांचे व्हेंडर यांच्या ऑफिसमध्ये ते काम करत असतात, परंतु माहिती देणं त्यांनी लपवलेलं असतं आणि तिथून निघून चाललेले असतात. आणि कला विचारत असते, जैन काका तुम्ही इथे कसं काय? ते काका म्हणत असतात, अगं मी आत्ताच इथे जॉईन झालेलो आहे. आणि कला म्हणते, तुम्हाला काय माहिती आहे का मी कोणत्या गोष्टींचा पुरावा शोधत आहे? ते म्हणतात हो, अगं काल ना इथे दोन माणसं आली होती आणि ते काहीतरी बोलत होते, मला स्पष्ट असं ऐकू नाही आलं, परंतु अफरातफरी, हिऱ्यांची अफरातफरी, नवीन डील, ह्याला गोवणं असं काहीतरी बोलत होते ते. एक्झॅक्टली मला माहिती नाही, मी सांगू शकणार नाही. कला म्हणते ठीक आहे, खूप महत्त्वाची माहिती तुम्ही दिली तर साक्षीदार म्हणून तुम्ही कोर्टामध्ये अद्वैतच्या बाजूने बोलाल का, असं ती म्हणते. त्यानंतर जैन काका म्हणतात की अगं पोरी, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे, त्यामुळेच मी तुला खोटं बोललो आणि इथून पळून चाललेलो, परंतु आता तुझ्यासाठी मी येणार आहे. कलाने त्यांना कन्व्हिन्स केलेलं असतं आणि आता हाच सर्वात मोठा साक्षीदार सिद्ध होणार असतो. कोर्टामध्ये यांच्या जैन काकांच्या साक्षीवरून पूर्णपणे केस एका नवीन वळणावरती येऊन पोचणार असते आणि अद्वैतची बेलही होणार असते. तर अद्वैत आता सुटणार आहे. यासाठी आपल्या चॅनलवरती रंजकदार एपिसोड येणारच आहेत.